महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हवामान व पावसाच्या अंदाजाबाबत आपण सुरुवातीला माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 3 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 6 सप्टेंबर या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. आज बुधवारी व उद्या गुरुवारी महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर 1002 तर मध्य व दक्षिण भागावर 1004 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे महाराष्ट्रातील पश्चिम विदर्भ, मध्य विदर्भ व पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यातील नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली व जालना जिल्ह्यातही मुसळधार पावसाची आज आणि उद्या शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता असून उर्वरित सर्व जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी महाराष्ट्रावर हवेचे दाब 1004 हेक्टोपास्कल होतील व पावसाचा जोर थोड्या प्रमाणात कमी होईल. मात्र तरीही आत्ताच सांगितलेल्या भागात मुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. शनिवारी महाराष्ट्रावरील हवेच्या दाबात वाढ होऊन ते 1004 ते 1006 हेक्टोपास्कल इतके वाढताच आणि दक्षिण भागावर 1008 हेक्टोपास्कलपर्यंत वाढताच, हवेच्या दाबात वाढ होताच पावसाची तीव्रता कमी होईल, पावसाचं प्रमाण कमी होईल आणि हलक्या ते मध्यम स्वरूपात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पाऊस होईल. या चारही दिवशीचा हवामानाचा अंदाज हा भारत सरकारच्या हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. आता आपण त्याचप्रमाणे काही महत्त्वाची माहिती घेऊया की जिल्हावार हवामान अंदाजाची माहिती घेऊया. आता त्यामध्ये भारत सरकारच्या हवामानशास्त्र विभागाने पावसाचे दिलेले अंदाज कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी मी आपल्याला थोडक्यात आपल्या अवलोकनार्थ सादर करीत आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात 45 ते 65 मिलीमीटर, म्हणजे आजपासून शनिवारपर्यंतचा अंदाज आहे हा. रत्नागिरी जिल्ह्यात 45 ते 95 मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात 55 ते 85 मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात 25 ते 75 मिलीमीटर, पालघर जिल्ह्यात 25 ते 85 मिलीमीटर, म्हणजेच कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात 14 ते 50 मिलीमीटर, धुळे जिल्ह्यात 12 ते 55 मिलीमीटर, नंदुरबार जिल्ह्यात 10 ते 55 मिलीमीटर आणि जळगाव जिल्ह्यात 20 ते 45 मिलीमीटर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड व धाराशिव जिल्ह्यात 5 ते 24 मिलीमीटर, लातूर, छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात 5 ते 35 मिलीमीटर, परभणी व हिंगोली जिल्ह्यात 7 ते 45 मिलीमीटर आणि नांदेड जिल्ह्यात विविध भागात 15 ते 50 मिलीमीटर हलक्या, मध्यम व मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात 40 ते 45 मिलीमीटर आणि अकोला व अमरावती जिल्ह्यात विविध भागात 40 ते 80 मिलीमीटर मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य विदर्भातील यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात विविध भागात काही भागात 5 मिलीमीटर तर काही भागात 80 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपात ते मुसळधार पाऊस. तसेच पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील विविध भागात 8 ते 155 मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात मुसळधार पावसाची शक्यता आहे. जिथं हा जास्तीचा पाऊस सांगितला आहे तिथं ढगफुटी होणंही शक्य आहे. म्हणजे काही विशिष्ट भागामध्ये अशा घटना घडतात. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात विविध भागात 20 ते 45 मिलीमीटर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असून सांगली, सोलापूर व अहिल्यानगर जिल्ह्यात 9 ते 20 मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. आता बंगालच्या उपसागरावर हवेचे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि तिकडं प्रशांत महासागरावरती ला निनाचा प्रभाव आहे. त्यामुळं मी जे चित्र पाहिलं ते ढग हे हिंदी महासागराकडून बंगालच्या उपसागराकडे आणि बंगालच्या उपसागराकडून एक वायव्य दिशेने अगर पश्चिम दिशेने वाहत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश ते पंजाबपर्यंतचा भाग हा पावसाने व्यापून टाकला जाणं शक्य आहे आज आणि उद्यामध्ये. ही स्थिती, हवामान स्थिती मी तुम्हाला सगळी सांगितली, पावसाचे अंदाजही सांगितले. आता आपल्याला मी कृषी सल्ला थोडक्यात देत आहे. आता जिथं मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे किंवा झाल्यानंतर तिथं त्वरित पाण्याचा निचरा करावा. शेतामध्ये पाणी साठल्यास पिकं वाया जातात हे ध्यानात घ्यावं आणि त्यानुसार उताराकडच्या बांधाच्या कोपऱ्यातून चर काढून पाण्याचा निचरा पूर्णपणे करावा. ज्या शेतकऱ्यांनी फुलशेती केली असेल त्यांनी फुलांची काढणी करावी. आता गणेशोत्सव चालू आहे, आपल्याला चांगला बाजारभाव मिळेल. मात्र पावसात भिजणारी फुलं काढू नका. पावसापूर्वी सकाळीच फुलांची काढणी करून मार्केटला पाठवा.
आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, त्यामध्ये राहुरी, सिंदखेडा, बारामती पूर्व भाग, माजलगाव, शेवगाव, हिंगोली, पाथर्डी, देवळाली, प्रवरा या सर्व भागात पावसाचं प्रमाण कमी असल्याचं मला शेतकरी बांधवांनी कळवलं आहे. तेथेही कसा पाऊस होईल यापुढं असं त्यांचा प्रश्न आहे. मला यात जाणीवपूर्वक हे सांगायचं आहे की हे वर्ष फार वेगळं आहे, हे प्रत्येकाने समजून घ्यावं. त्याचं कारण असं की यावर्षी ला निनाचा प्रभाव असल्यामुळं मेपासून पाऊस होत आहेत आणि ज्या ठिकाणी आता काही ठिकाणी भारतात देखील पाऊस झाले, महाराष्ट्रात पाऊस झाले, तिथं काही ठिकाणी अतिवृष्टी, महापूर आणि ढगफुटी हे प्रकार वाढलेले आहेत. हे हवामान बदलाची नांदी आहे आणि त्याप्रमाणे यापुढेही पाऊस होतील, मात्र पावसाच्या वितरणात फरक राहणार आहे हे जाणून घ्यावं. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात, काही ठिकाणी मध्यम स्वरूपात आणि आपल्याकडेही पाऊस होईल. ज्यांनी हा प्रश्न विचारला आहे त्यांना परतीचा मान्सूनबाबत विचारले, अद्यापही परतीचा मान्सून सुरू झालेला नाही. 1 तारखेची शेड्यूल तारीख आहे, परंतु ज्यावेळेला वारे दिशा बदलतात, ईशान्येकडून दक्षिणेकडे व्हायला सुरुवात होत आहे, तेव्हाच परतीचा मान्सून सुरू होतो. अद्यापही हा जो मान्सून आहे हा मान्सून पाऊस म्हणजे नैऋत्य मान्सून म्हणायचं, कारण दोन्ही शाखा नैऋत्य मान्सूनमध्ये विचारात घेतल्या जातात, अरबी समुद्राची आणि बंगालच्या उपसागराची. आणि आता बंगालच्या उपसागराच्या शाखेकडनंच आपल्याला पाऊस येतो आहे, तेव्हा परतीच्या मान्सूनला थोडा वेळ आहे आणि ते मी ज्या पुढच्या कार्यक्रमात देखील सांगेन की वारे ज्या वेळेला फिरतील त्यावेळेला निश्चितपणे परतीचा मान्सून सुरू होईल. परतीचा मान्सूनही चांगला होईल, तो बराच काळ राहील. सप्टेंबर महिन्यात कडक ऊन असेल का? हो, काही दिवशी कडक ऊन असू शकेल. तर काही एक शेतकरी बांधवांनी मला कळवले की हेक्टापास्कल नको. आता मला शेतकरी बांधवांना हे कळकळीचं सांगायचं आहे की मी तुम्हाला हवामानाच्या विविध भागांच्या बाबतीत ज्ञानी करणार आहे. त्यातला हेक्टापास्कल हा एक युनिट आहे. पूर्वी त्याला मिलीबार म्हणत असत, आज आपण हेक्टापास्कल हे शास्त्रज्ञांचं नाव आहे आणि त्यावेळी हवेचे दाब मोजले जातात. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही हे करू नका, कानाडोळा करू नका, शिकून घ्या. मी जोपर्यंत शिकवतो आहे तोपर्यंत तुम्हाला या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी जेवढे ऐकतील हे कार्यक्रम पाहतील, हा पाठच आहे असं समजा, त्यातून ज्ञानी बनवणं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला हवामानविषयक घटकांची माहिती आहे अशी माहिती करून देणं, त्यांना तयार करणं हे माझं काम आहे आणि ते मी करतो आहे. ते आपणही शिकून घ्या. आता परंतु हे झालं सगळं. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे UV इंडेक्सबद्दल कळवा, त्याबद्दल आपण सविस्तर बोलू, नंतर बोलू, कारण आता वेळ संपत आली. शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात घेऊया. बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी मला धन्यवाद दिले, मी पण त्यांचा आभारी आहे, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.